नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, bandhkam kamgar yojna, bandhkam kamgar yojna जवळपास रात्रीच्या 1, 1:15 पासून ही बाहेरून सुरू करण्यात आली आहे. तर बांधकाम कामगार संघटनेनं जे महत्त्वाचं आणि टोकाचं पाऊल उचललं होतं, या पावलामुळं आता राज्य सरकारला सुद्धा कामगार संघटना यांच्यासमोर आपले घुटणे टेकावे लागले आणि कामगार साईट ही बाहेरून सुरू करण्यात आली आहे. तर आता तुम्ही पाहिला असेल की बांधकाम कामगार योजनेसंदर्भात भरपूर अर्ज ऑनलाईन सुद्धा आज केले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल की बांधकाम कामगार योजनेचे अर्ज हे सोमवारपर्यंत ऑनलाईन करू नका असं आजच्या या व्हिडिओचं थंबनेल आहे. तर मग आता हे अर्ज का थांबवावे किंवा सोमवारपासूनच या अर्जाला सुरुवात का करावी? मित्रांनो, या संदर्भात महत्त्वाची अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा आज प्रयत्न करणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर बांधकाम कामगार नाही तर बऱ्याच योजनेचे व्हिडिओ आणि सत्य माहिती आपण नेहमीच देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मग आता या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी. तर मित्रांनो, चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, bandhkam kamgar yojna ही राज्य सरकारची सर्वोत्कृष्ट योजना आहे. या योजनेमधून बांधकाम कामगार यांना वेगवेगळ्या प्रकारच्या स्कॉलरशिप, वेगवेगळ्या प्रकारच्या योजनेचा लाभ मित्रांनो दिला जातो. तर जवळपास 3 ते 4 महिन्यापासून ही योजना थांबवण्यात आली होती. तर ही योजना का थांबवण्यात आली होती या संदर्भात महत्त्वाची अपडेट माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिली होती. तर मित्रांनो, कालचाच व्हिडिओ घ्या. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट ही बाहेरून सुरू होणार या संदर्भात अपडेट माहिती दिली होती. तर बऱ्याच मंडळींनी उलट सुलट कमेंट सुद्धा आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिल्या होत्या. तर आज त्यांनीच सांगितलं की सर, तुम्ही जी माहिती दिली होती ही माहिती एकदम योग्य बरोबर होती आणि आता बांधकाम साईट ही बाहेरून सुद्धा सुरू करण्यात आली आहे. तर मग आता बांधकाम कामगार शैक्षणिक अर्ज रिन्युअल असेल, नवीन अर्ज असेल, हे सोमवारपासूनच का टाकायचे आहे? तर मित्रांनो, अद्याप बांधकाम कामगार या वेबसाईटवर काही महत्त्वाचे बदल सुद्धा सोमवारपर्यंत होणार आहेत. तुम्ही पाहिला असेल की बांधकाम कामगार ज्या कामगारांनी ऑनलाईन स्कॉलरशिपसाठी अर्ज म्हणजेच क्लेमसाठी अर्ज भरला असेल, बऱ्याच कामगारांचे अर्ज हे रिजेक्ट सुद्धा करण्यात आले आहेत. त्याचबरोबर जे व्हेरिफिकेशनसाठी तारखा दिल्या होत्या किंवा जे डॉक्युमेंट त्या ठिकाणी आपल्याला द्यायचे होते त्याच्यासाठी रिव्हेरिफिकेशनसाठी पुन्हा आपल्याला तारखा घ्यायच्या आहेत. तर बांधकाम कामगार वेबसाईटवर जाऊन त्या तारखा तुम्ही त्या ठिकाणाहून घेऊ शकता किंवा त्याची पोचपावती सुद्धा घेऊ शकता. आणि जे कागदपत्र रिक्वायर्ड आहेत ते कागदपत्र आणि तो महत्त्वाचा डॉक्युमेंट म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी तारीख मिळाली असेल हे संपूर्ण कागदपत्र घेऊन तुम्हाला तुमच्या बांधकाम ऑफिसमध्ये द्यायचे आहेत.
तर मग आता रिन्युअल असेल, नवीन अर्ज असेल तर सर्वात मोठा संभ्रम म्हणजे तुम्हाला जर रिन्युअलसाठी अर्ज करायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन येत असेल, एक म्हणजे तालुक्याचा अर्ज आणि एक जिल्ह्याचा अर्ज. तर मग आता या संदर्भात नेमका अर्ज निवडायचा कसा, कारण की याचं जे व्हेरिफिकेशन होणार आहे ते व्हेरिफिकेशनसाठी ही कागदपत्र घेऊन बांधकाम ऑफिसमध्ये मित्रांनो सादर करायचे आहेत. तर मग आता सोमवारपर्यंत थांबण्याचं कारण फक्त एकच, जे तालुक्याचं ऑफिस असेल, जिल्ह्याचं ऑफिस असेल तर तालुक्याचं ऑफिस शक्यतो आता हे बंद करण्यात येणारच आहेत. त्यामुळे तुम्ही जो अर्ज भरसाल तुमचा अर्ज पुन्हा त्या ठिकाणी रिजेक्ट होऊ नये म्हणून सोमवारपर्यंत मित्रांनो थोडीशी वाट पाहायची आहेत. कारण की तालुक्याचं ऑप्शन किंवा जिल्ह्याचं ऑप्शन या दोन्ही ऑप्शनपैकी एक ऑप्शन मित्रांनो त्या ठिकाणी हटवल्या जाणार आहेत. तुमची बेजारी वाचावी, तुमचा अर्ज पुन्हा रिजेक्ट ना व्हावा म्हणून मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आपण बनवला आहे. त्याचबरोबर मित्रांनो आजच्या व्हिडिओमधील जी माहिती आहे ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचा आहे. आणि मित्रांनो आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नेहमीच आपण जी खरी आणि ओरिजिनल माहिती आहे माहिती प्रोव्हाइड करण्याचं काम करत असतो. तर मित्रांनो आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी.